नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याचदा कसं होतं मैत्रिणींनो, आपल्याकडे अशा प्रकारचे म्हणजे घरातल्या पुरुषांचे शर्ट वगैरे आपले पडलेले असतात, जुने असतात किंवा काही नवे शर्ट इस्त्री करताना वगैरे थोडे जळून जातात. तर अशा वेळेला आपण हे जुने किंवा ते इस्त्री करताना फाटलेले शर्ट फेकून न देता त्याचा आपण काहीतरी उपयोग करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी या शर्टपासून तुम्हाला दोन प्रकारचे हे तुम्ही उपयोग करू शकता तर ते दाखवणार आहे. अजून देखील याचे बरेचसे उपयोग असतात, माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी हा शर्ट आहे तर त्याचे बटन मी काढलेले नाही किंवा बटन पट्टी वगैरे फाडलेली नाही. आधी मी अशा पद्धतीने बटन लावून घेणार आहे आणि त्यानंतर व्यवस्थित असा हा शर्ट ठेवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याची कटिंग करताना व्यवस्थित राहील, तो इकडे तिकडे सरकणार नाही. तर इथे बघा, आधी सरळ रेषेत मी हे कापून घेणार आहे. खालचा भाग व्यवस्थित असा कापून घ्यायचा. याचं मी असं परफेक्ट माप वगैरे घेतलं नाही, पण तुम्हाला मी दाखवणार आहे. जर का तुम्हाला माप घेऊन हे करायचं असेल, कट करून स्टिच करायचं असेल तर याला जास्त तुम्हाला कटिंग किंवा स्टिचिंगची गरज नाही, फक्त 2 स्टिचमध्ये हे तुमचं शिवून होतं. तर इथे पण बघा, बरोबर काखेतला भाग आहे तर तिथे मी व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. सरळ रेषेत ते कट करायचं आहे. तुमचा जो काही मापाचा शर्ट असेल तो अशा पद्धतीने तुम्ही कट करायचा आहे. छोट्या मुलांचे शर्ट असतील ते देखील तुम्ही कट करून त्यापासून देखील वेगवेगळे हे नवीन वस्तू तुम्ही बनवू शकतात, जेणेकरून ते तुम्हाला उपयोगी पडतील. तर अशा पद्धतीने इथे मी दोन्ही बाजूने कट करून सरळ असं हे करून घेतलेलं आहे. आता बघा, हे जे आपले दोन्ही बाजूला आहे तर ते आपल्याला कट करायचं नाही. आता सगळ्यात आधी अशा पद्धतीने हा भाग उलट आपल्याला करून घ्यायचा आहे. सुलट होता तर तो उलट करायचा आहे आणि आधी होता तसाच आपल्याला ठेवायचा आहे. बटन पट्टी ही बरोबर सेंटरला यायला हवी. अशा पद्धतीने व्यवस्थित आधी ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना आपला कपडा इकडे तिकडे कमी जास्त होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे जे काही जुने कपडे असतील किंवा साड्या वगैरे असतील, तुमचे नाईटी वगैरे असतील, त्याच्याने तुम्ही वेगवेगळे उपयोगी अशा वस्तू बनवू शकतात. आता इथे बघा, दोन्ही बाजूला मी जवळजवळ अडीच अडीच इंचाची पट्टी ही कट करून घेणार आहे. मला एवढं मोठं हा जे काही मी वस्तू बनवणार आहे तर एवढी मोठी नको हवी, म्हणून मी दोन्ही बाजूला सेम पट्टी अडीच अडीच इंचाची कट करून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही एवढं देखील मोठं बनवू शकतात, म्हणजे स्टोअर करायला तुम्हाला जास्त जागा मिळू शकेल. पण मला जेवढं हवं तेवढं मी इथे करून घेणार आहे. याचं मी परफेक्ट माप वगैरे काही घेतलं नाही, पण तरी देखील तुम्हाला समजावं म्हणून एक अंदाजे तुम्ही केवढं माप घेऊ शकतात तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे बघा, व्यवस्थित असे दोन्हीही पार्ट मी ठेवून घेतलेले आहेत.
तुम्ही देखील अशाच पद्धतीने ह्या वस्तू बनवायच्या आहेत. इथे बघा आता मी तुम्हाला माप दाखवते. मी हे अंदाजाने केलेलं आहे, तरी बघा याची रुंदी ही आहे तर साधारण 18 ते 18.5 इंच आहे. त्यानंतर याची उंची आहे तर ती देखील मी तुम्हाला दाखवते. तर याची उंची ही 16.5 इंच आहे. हे मी अंदाजाने कट केलं आहे, तुम्ही कुठलंही माप घेऊ शकता. आता इथे बघा आपल्याला मी दोन्ही बाजूला आता पट्ट्या कट केल्यामुळे आपल्याला चार बाजूंना शिलाई टाकायची आहे. जर तुम्हाला मोठं स्टोरेज बॉक्स हवं असेल तर तुम्ही आजूबाजूला हे करू शकता. तर इथे बघा मी चारही बाजूला दोन दोन शिलाई टाकून घेतलेल्या आहेत. आता हे बघा हे कोपरे अशा पद्धतीने आपल्याला थोडे थोडे कट करायचे आहेत, जेणेकरून ज्या वेळेला आपण हा कपडा सरळ करणार आहोत तर कोपऱ्यांवर व्यवस्थित तो सरळ होईल. तर हे बघा आता हे दोन्ही चारही बाजूला मी कोपरे कट करून घेतले आहेत. आता हे बटन आपल्याला उघडून घ्यायचे आहेत आणि बटन उघडून झाल्यानंतर हा कपडा मी आता सरळ करून घेणार आहे. तर इथे बघा एक बटन उघडून चालणार नाही, सर्व बटन आता उघडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बटन जर काढले नाही, बटन पट्टी वगैरे, तर तुम्हाला दुसरं काही झिप वगैरे किंवा बन वगैरे बांधायची गरज नसते. आता हे मी सरळ करून घेणार आहे. कोपऱ्यांवर बघा अशा पद्धतीने ते व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ह्या ऑर्गनायझरची जी फिनिशिंग आहे तर ती व्यवस्थित येईल. तर इथे बघा आपलं हे आता रेडी आहे. तर आता हे तुम्ही कुठल्याही पद्धतीचं स्टोरेज बॉक्स म्हणून यूज करू शकतात. आता मी तुम्हाला दाखवते यामध्ये मी काय ठेवणार आहे. तर इथे बघा ह्या अशा पद्धतीच्या आपल्या शॉल वगैरे असतात किंवा तुमच्या चादर वगैरे असतील तर त्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता स्टोरेज म्हणून. ब्लँकेट वगैरे आपल्या असतात. तर हे बघा अशा पद्धतीने मी दोन्ही ब्लँकेट यामध्ये ठेवून घेणार आहे. म्हणजे शॉल तुम्ही ब्लँकेट म्हणू शकता किंवा आमच्याकडे शॉल देखील याला म्हणतात. तर हे बघा एका बाजूला हे ठेवून झालं आहे, आता दुसऱ्या बाजूला मी दुसरी ठेवून घेणार आहे. दिसायला अगदी छोटं दिसतं पण यामध्ये बऱ्याचशा वस्तू तुम्ही व्यवस्थित अशा ठेवू शकतात. हे बघा अशा पद्धतीने, आणि अशा पद्धतीने तो ठेवल्याने तुमचे जे काही ब्लँकेट वगैरे असतात तर त्या देखील खराब होत नाही. तर इथे बघा मी हे बटन आता व्यवस्थित इथे लावून घेणार आहे. पटकन अगदी 5 मिनिटांमध्ये हे तुमचं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. तर यापुढे तुम्ही देखील अशा पद्धतीचे शर्ट वगैरे असतील तर ते फेकून न देता असा त्याचा उपयोग तुम्ही करू शकतात. तर नक्कीच तुम्हाला हे आवडेल. तर जुन्या शर्टचा हा उपयोग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. अजून एक त्याचा उपयोग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मस्तपैकी आपला ऑर्गनायझर हे तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की बनवून बघा.
तर चला मग आता हे ऑर्गनायझर झाल्यानंतर आता दुसरा उपयोग याचा काय आहे तर ते मी दाखवते. आता हे बघा, अशा पद्धतीच्या या स्लीव्ज आहेत, तर ते मी शर्ट चा तो भाग कट केल्यानंतर एवढ्या आहेत तर त्या कट करून घेतल्या आहेत. खालचा याचा भाग आहे तर तो मी कट करून घेतला होता. आता इथे बघा, हे जे दिसत असेल तेवढा पार्ट देखील आपल्याला कट करायचा आहे. दोन्ही बाजूला हा कट करून घ्यायचा आहे. तर ते मी आता कट करून घेणार आहे. आणि कट करून झाल्यानंतर बघा इथे बघा मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीची इथे शिलाई असते आतमध्ये, तर ती तुम्ही उसवू शकतात, पण मी ती उसवणार नाही. अशा पद्धतीने कपडा उलट करून दोन्ही बाजूला त्या ज्या काही पट्ट्या आहेत शिलाईच्या तर त्या मी इथे कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आधी व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तुमचे कॉटनचे किंवा पॉलिस्टरचे कुठलेही शर्ट असतील तर त्याचा उपयोग तुम्ही असा करू शकतात. आता अशा पद्धतीची ही जेवढी शिलाईचा पार्ट आहे तेवढी पट्टी आधी मी इथे कट करून घेणार आहे. दोन्ही बाजूला इथे पट्टी मी कट करून घेतलेली आहे. आता बघा अशा पद्धतीने कपडा तो आपला मोकळा करून घ्यायचा आहे. दोन्ही पार्ट मी इथे एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवणार आहे. त्याची जी सरळ बाजू आहे तर ती आतल्या बाजूला आहे. हे बघा अशा पद्धतीने ते आधी ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित एकमेकांवर. म्हणजे तुम्ही जुन्या शर्टचा प्रत्येक पार्ट आहे तर त्याचा तुम्ही उपयोग करू शकतात. पण बऱ्याचदा कसं होतं की कपडे अशा पद्धतीचे असतात तर ते आपण फेकून देतो, पण त्याचा असा उपयोग तुम्ही करू शकतात, तर नक्की करून बघा. आता एकमेकांवर अशा पद्धतीने मी हे ठेवून घेणार आहे. आणि त्यानंतर जर का काही थोडं सरळ शिलाई नसेल किंवा थोडा एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो आपल्याला कट करायचा आहे. आता बघा डबल फोल्ड इथे आपल्याला करून घ्यायचा आहे. म्हणजे त्यानंतर बघा इथे थोडा तिरकस भाग आहे तर तो मी इथे कट करून घेणार आहे. त्यानंतर बघा इथे देखील आता मी व्यवस्थित असा कपडा करून झाल्यानंतर साधारण अर्धा इंचाची पट्टी होईल एवढा आपल्याला तो भाग कट करून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला कट करायचा नाही, कारण की आपले दोन्ही पार्ट थोडे कमी जास्त हे कट झालेले होते म्हणून आपल्याला तसं करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला बघा आता वरच्या बाजूला देखील आकार द्यायचा आहे, तर तो अंदाजाने तुम्ही द्यायचा आहे. तुम्हाला जो हवा असेल तो आकार तुम्ही देऊ शकतात, पण ऑलरेडी स्लीव्जला अशा पद्धतीचा आकार असतो तर मी थोडा कपडा फक्त तिथे कट करून घेतलेला आहे. आता हे बघा कट करून झाल्यानंतर बघा इथे थोडं पुन्हा अजून अशा पद्धतीने मोकळं केल्यानंतर जर तुम्हाला थोडं कमी जास्त कपडा दिसत असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. तो कट करून झाल्यानंतर आता इथे बघा अशा पद्धतीने आपण हा कपडा त्याचा उलट भाग वर आहे, सुलट भाग खाली आहे, तर अशा पद्धतीने वरच्या बाजूला पट्टी आपल्याला एक वाढून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला मी ती व्यवस्थित अशी शिलाई टाकून वाढून घेणार आहे.
तर आता बघा इथे बघा पट्टी आपली वाढून झालेली आहे. आता मी इथे अशा पद्धतीने व्यवस्थित असं ते करून घेणार आहे कपडे आणि त्यानंतर बघा पुन्हा एकदा एकमेकांवर हा कपडा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, असा मी तो ठेवून घेणार आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला वरच्या बाजूला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झीप लावू शकतात, पण मी ही शॉपिंग बॅग तयार करते आहे त्यामुळे अशा पद्धतीचे ह्या जे काही तुम्ही दोऱ्या देखील लावू शकतात किंवा कापड असेल तर त्याच्या पट्ट्या तयार करू शकतात. तर इथे मी दोरी बनवून घेतली होती, तर ती थोडी कॉन्ट्रास्ट कलरची मी लावलेली आहे, डार्क येलो कलरची. दोन्हीही बाजूला ती मी व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे. आता बघा दोन्ही पार्ट आहेत तर त्याचे ज्या पद्धतीने सरळ भाग आहेत तर ते वर येऊ द्यायचे आहेत आणि उलट भागमध्ये आता तीनही बाजूला शिलाई टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पिशवी आहे, शॉपिंग बॅग आहे, तर ती उलट करून घ्यायची आहे. आपण नॉर्मली काय करतो, उलट भाग असतो त्यावर शिलाई टाकतो, नंतर त्याला पायपिंग पट्टी वगैरे लावून घेतो, पण मी इथे आधी सरळ भागाला शिलाई टाकून मग उलट करणार आहे. आता हे बघा हा भाग उलट करून झालेला आहे आणि उलट करून झाल्यानंतर आता पुन्हा तीनही बाजूला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपण हे ज्या वेळेला सरळ करणार आहोत शॉपिंग बॅग तर आतल्या बाजूला त्याचे धागे वगैरे निघणार नाहीत, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ते मी आता इथे सरळ करून घेणार आहे. अगदी पटकन अशी 5 मिनिटात तुमची शॉपिंग बॅग देखील तयार झालेली आहे. तुम्ही कांदे बटाटे वगैरे आणण्यासाठी याला यूज करू शकतात. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीचे उपयोग करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.